नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आज मी बनवत आहे ठेचा मच्छी. तर सध्या व्हायरल चालू आहे सर्दी, खोकला, ताप सध्या, तर त्यामुळे मी अशा पद्धतीची झणझणीत ठेचा मच्छी बनवत आहे. तर मी काय केलं, इथे अर्धा किलो Kathala मच्छी घेतलेली आहे. मच्छी आधी स्वच्छ धुवायची, त्यावर थोडंसं चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि हे सगळं हाताने व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि मच्छी साधारण पंधरा वीस मिनटं साईडला ठेवून द्यायची मॅरिनेट करायला. आता आवडीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहेत, तिखट कितपत खाता. मी इथे सात आठ हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि एक इंच आलं, बारा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकून याचा ठेचा तयार केला. त्यानंतर इथं मी स्टीमर घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकलं, एक मसाला वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि पाच सहा काळी मिरी टाकायची आणि लवंग असली तर लवंग पण टाका एक दोन. त्यानंतर स्टीमरवर जाळी ठेवायची, थोडंसं तेल लावून घ्यायचं जाळीला. आणि आता ही फिश जी आहे पंधरा वीस मिनटं मॅरिनेट झालेली आहे. आपण इथे जाळीवर ही मच्छी ठेवून घ्यायची आहे आणि मस्त ही आपल्याला स्टीम करायची आहे. जर ज्यांना ऑइल खायचं नसेल, कमी खायचं असेल, अशी स्टीम मच्छी खायला खूप छान लागते, तर अशी करून तुम्ही खाऊ शकता. इथे सगळी मच्छी ठेवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम फुल करायची पाच मिनटं, नंतर एक दोन तीन मिनटं लो फ्लेम करायची. असं आपण स्टीम करून घ्यायची सात आठ मिनटं. मस्त मच्छी छान स्टीम झालेली आहे, ते साईडला ठेवूया. गॅसवर कढई ठेवायची, यामध्ये दोन अडीच पळी तेल टाकायचं किंवा आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकतात. अर्धा चमचा जिरं टाकायचं, तयार केलेला हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आणि चांगलं परतून घ्यायचा आहे ठेचा मस्त पूर्ण कच्चा वास जाईपर्यंत. तर इथे तुम्ही बारीक मिरची वापरलेली आहे मी, तर तुम्ही इथे जाड मिरची पण वापरू शकतात किंवा कमी पण वापरू शकतात, तेल पण कमी वापरू शकतात आवडीप्रमाणे. यामध्ये थोडीशी हळद टाकली, दोन चमचे धना पावडर टाकून घेतली आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि मस्त परतून घ्यायचे दोन तीन मिनटं. ठेचा बघा छान परतून होत आहे. यामध्ये थोडंसं ठेच्यापुरतं मीठ टाकायचं, कारण आपण फिशला लावलेलं आहे तर खूप टाकायचं नाही मीठ आधीच. तर ठेचा छान परतून घेतला. आता हे ऑप्शनल आहे, इथे एक ते दीड चमचा मी फिश मसाला येतो, फिश करी मसाला, तो टाकलेला आहे आणि मस्त परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेते आणि छान याची उकळी काढायची आहे आपल्याला. इथे तुम्ही मच्छी मसाला टाकला नाही तर याचा रंग हिरवा राहतो, मग तुम्हाला कसं आवडतं त्याप्रमाणे करा. इथे मी मस्त अशी ही करी उकळून घेतलेली आहे, तर ही निम्मी उकळून घेतली. आता यामध्ये तुम्ही डायरेक्ट फिश टाकू शकतात किंवा मी इथे एका प्लेटमध्ये सगळ्या फिश ठेवून घेतल्या आणि वरून ही करी टाकून घेते आणि मस्त ही अशी आपली फिश करी तयार होते. नुसती खा, भाकरी चपातीसोबत खा किंवा फिश लाटपाट म्हणून तुम्ही खाऊ शकतात. खायला खूप रुचकर लागते, अगदी वेगळी पद्धत आहे. तर बनवून बघा अशा पद्धतीची रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.